आज राऊळ घाटाच्या पायथ्याशी प्रेस क्लब उमराणे, चिंचवे, सांगवी, गिरणारे, कुंभार्डे, दहिवड, खारी मेशी आदी परिसरातील नागरिकांचं हे जे प्रतिका प्रतिकात्मक आंदोलन सुरू केलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून हा राऊळ घाट तयार आहे आणि हा राऊळ घाट तयार करताना एकदम चुकीच्या पद्धतीने झालेला आहे, ज्यामुळे आजपर्यंत येथे शेकडो ऍक्सिडेंट झाले, शेकडो लोकांचा मृत्यू झाला आणि कोट्यवधीचे नुकसान झाले. तर आम्ही वेळोवेळी गेल्या तीन चार वर्षापासून नव्हे तर दोन हजार सतरा पासून आम्ही या यांचे निवेदन दिलेली आहेत. ज्यावेळेस होत्या भारतीताई पवार त्यांनाही त्यावेळेस निवेदन दिलं होतं, त्यांनी ते नितीन माननीय नितीन गडकरी साहेबांना पोहोचवलं होतं, त्यांची परत बी आलेली आहे. पण आता त्या गोष्टीला साडेतीन वर्ष झाले, पण पुढेच कार्यवाही झाली नाही. फक्त लाईट लावून दिले, भीत भिंत बांधली, पण त्याच्याने काय अपघात काही कमी झालेले नाही, उलट जास्तीत जास्त अपघात वाढू राहिले. तर ह्या हे जे लोक आपले मरू राहिले, रोजच्या रोज अपघात होताना रोज लोक मरू राहिले, हे कधीतरी थांब कधी थांबणार? किती लोकांचे जीव गेल्यानंतर हा घाट दुरुस्त होणार आणि याची हे होणार? याच्यासाठी आम्ही हे जे आंदोलन केलेलं आहे, समोर दिसतंय ते प्रतिकात्मक आम्ही स्मशानभूमी तयार केलेली आहे आणि एक गाडी सुद्धा आहे आमच्याकडे ती तयार केलेली. हे लोकांना समोर जर घाट झाला तिथे मृत्यू पावला का त्याला इथे राऊळ घाट हा स्मशान घाट झालेला आहे. तर याचे शासनाने, प्रशासनाने, सर्वांनी, लोकप्रतिनिधींनी याच्याकडे लक्ष द्यावे आणि हा प्रश्न कायमचा मिटावा आणि हा घाट सरळ करा, पाठीमागून करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. तुमच्या ज्या नियमानुसार बसणार त्याच्या त्या नियमानुसार हा घाट तयार करा, पण आंदोलन हे मृत्यू थांबले पाहिजे, अपघात थांबले पाहिजे, अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
आज या ठिकाणी हे उपोषण प्रेस क्लब या सर्व सदस्यांनी या ठिकाणी जे घडून आणलं त्याला, कारण प्रत्येक वेळेस या घाटामध्ये ज्या ज्या वेळी ॲक्सिडेंट होतात, मृत्यू होतात आणि त्या त्यावेळी सर्व पत्रकार, सर्व रिपोर्टर या ठिकाणी धावून येतात आणि संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. परंतु हे काम सार्वजनिक या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी आधीच येऊन शासनाला जाग आणली पाहिजे होती, परंतु तसं न होता ह्या पत्रकारांनी जो पुढाकार घेतला, कारण प्रत्येक वेळी त्यांना हा रिपोर्ट शासनापर्यंत त्यांनीच पोहोचवला आणि आजही सिंहाचा वाटा त्यांचाच आहे असं म्हणेल. मित्रांनो, या घाटाची आता जर चांगली दुर्दशा बघितली, ज्यावेळेस सोमा कंपनीचं हे केंद्र होतं, या कंपनीने बऱ्याच ठिकाणी प्लेन एस्टिमेट पर्यंत काम केलेलं नाही असं मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो. कारण चिंचवा गावाजवळ त्या गावातील किती मृत्यू झाले, कशामुळे झाले, मग इतक्या रोड लेवलला गाव असताना त्याला कुठलाही डिवायडर चांगला नाही आणि तिथे काहीतरी एखादा उड्डाण पूल पाहिजे होता, या गावाने ते सोसले आणि आता पूर्ण परिसर या घाटामुळे मृत्युमुखी जात आहे. चांगला माणूस कुठलाही संबंध नसताना एखादा कंटेनर आला आणि तो जर पलटी झाला तर ज्या माणसाचा काही संबंध नाही त्याच्यावरून तो धडकतो. या अशा पद्धतीचा मृत्यू या ठिकाणी होतात. मी या कंपनीला आणि शासनाला एक विनंती करेल की वरच्या कारणापासून ते खालीपर्यंत सरळ जोपर्यंत हा रोड होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, हे उपोषण या ठिकाणी चालूच होणार आहेत. परंतु लवकरात लवकर जर शासनाने याच्यावर लक्ष वेधलं नाही तर या दिवशी गॅसचा टँकर पडला, तुम्ही आठ दिवस रस्ता बंद करू शकता आणि जो कोणी उपोषण किंवा रस्ता रोको केला त्याला जेलमध्ये टाकता. यापुढे असा एक रस्ता रोको होईल की हा रस्ता वरपर्यंत संपूर्ण हायवे बंद केला जाईल, मग जेलमध्ये जाण्याची वेळ आली तरी चालेल, हेच या ठिकाणी मी सांगतो.
चिंचवा गावाच्या घाटमाथ्यावर उमराणे प्रेस क्लब, चिंचवा ग्रामस्थ, उमराणा, सांगवी, कुंभार्ड, गिरणारच, खारीपाडा या आठ गावातील नागरिकांनी नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. दोन हजार सहा सात साली या रस्त्याचं चौपदरीकरण करण्यात आलं. हे चौपदरीकरण करत असताना या रस्त्याला पाहिजे त्या पद्धतीने डिझाईन सुरुवातीपासूनही करण्यात आलेली नाही. आज हनुमान घाट आहे, राहुड घाट आहे, या अपघातग्रस्त घाट या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणजे या घाटाला राहुड घाट ऐवजी स्मशान घाट नाव जरी शासनाने दिलं तर काही अडचण होणार नाही. त्यात त्याचबरोबर या ठिकाणी नागरिक मृत्युमुखी पडले की एक एखाद्या छोट्याशा गावाची जेवढी लोकसंख्या आहे अद्यापपर्यंत दोन तीनशे पेक्षा जास्त लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. आज शासन लाखो कोटीचं जे लोन माफ करतं उद्योग.
परंतु सर्वसामान्य माणसाचा जीव जातोय त्या ठिकाणी एक रुपया खर्च करायला हे शासन तयार नाही. आज या ठिकाणी प्रेस क्लबने जो हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, या प्रश्नाला सोडवण्यासाठी सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी उभे आहेत. उमराणे, चिंचवे, सांगवी, गिरणारे हे सर्वच, त्याचबरोबर या रस्त्यालगत असलेले सांगवी फाटा आहे तिथेही आज परिस्थिती कठीण आहे.
चालू झालं.
त्याचबरोबर चिंचव्याची पण रस्त्याची परिस्थिती त्या ठिकाणी कठीण आहे, तिथं सर्व्हिस रोड नाही. ज्या ठिकाणी उड्डाण पूल पाहिजे होता, तुम्ही चौपदरीकरण रस्त्याच्या नावाने रस्त्याची निर्मिती करता.
चालेल, हिरवा
आज हा चौ आपला बसवंत पिंपळगाव तो धुळ्यापर्यंत हा जो चौपदरीकरण रस्ता निर्मित करण्यात आलेला आहे आणि इतर ठिकाणी जे चौपदरीकरण रस्ते निर्मित केले, प्रत्येक गावाजवळ त्यांनी उड्डाण पूल दिलेला आहे.
दाखवा डायरेक्ट बाकीचे, इकडूनच बाकीचं दाखवा.
तुम्ही राजस्थानमध्ये जा, गुजरातमध्ये जा, इतर कुठल्याही राज्यामध्ये जा आणि महाराष्ट्रातील बहु ठिक आता पुणे बँगलोर हायवे बघा, त्याचबरोबर नंदुरबार हायवे बघा, प्रत्येक ठिकाणी त्यांनी पास दिले. हा रस्ता कुठल्याही पद्धती पद्धतीने त्यांनी प्लॅन एस्टिमेट न करता त्यांना पाहिजे त्या पद्धतीने या बनवण्यात आलेला आहे.
मुंबई आग्रा हायवेवरील राऊळ घाट या ठिकाणी सततचे अपघात होत असतात.
आज या ठिकाणी शासनाचे सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत, शासना शासकीय अधिकारी सर्व उपस्थित आहेत.
या अपघातामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मृत्यूची संख्या वाढलेली आहे. या ठिकाणी उमराणे परिसरातील, चिंचवे परिसरातील नागरिक व प्रेस क्लबचे सदस्य या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही या सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने एवढं सांगू इच्छितो का हा प्रश्न तातडीने सोडवा आणि इथून पुढे जो जाणारा जीव वाचवा तुम्ही, कारण जिवंतपणे स्वर्ग असतो, मेल्यावर त्या माणसाचा विषय संपतो, तो स्मशान घाट होतो, स्मशान भूमी होते.
या त्यांनी आज या ठिकाणी स्मशान घाट या नावाचा अशा पद्धतीने एक आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. सदरचं आंदोलन या ठिकाणी चालू असून आपण या ठिकाणी आमच्या कॅमेरामॅनला सांगू शकतो, तुम्ही सदरचं आंदोलन दाखवा.
याला सर्वस्व शासन जबाबदार आहे. शासनाने या मागणीचा काळजीपूर्वक विचार करून तातडीने हा प्रश्न सोडावा, हेच या ठिकाणी जे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आयोजित करण्यात आले या प्रसंगी सांगू इच्छितो. एवढं बोलून मी दोन शब्द.
इथला रहिवासी आहे या घाटामधला आणि बऱ्याच दोन हजार सहा सात पासून या घाटाचं निर्माण झालेलं आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने या घाटाचं निर्माण झालेलं आहे. इथं हा घाट ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने झालेला नाही. त्यामुळे या घाटामध्ये खूपच या टर्नवरती नाहक सरकारच्या किंवा शासनाच्या चुकीमुळे असंख्य लोकांचे जीव गेलेले आहेत. त्या लोकांचं एक छोटंसं तिथं जीव गेलेला माणूस जो आहे तो एक ड्रायव्हर आहे, त्याचा परिवाराचं पुढे उदरनिर्वाहाचं साधन सुद्धा निघून जातं, अशी गोष्ट आहे. इथे जर एखादा कोणी मोठा नेता मंत्री जर वारंवार अपघात झाला असता तर एक मिनिटात रस्ता झाला असता, पण इथं जेव्हा सामान्य माणसाचा जीव जातो त्याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही. आमच्या गावाजवळची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आम्ही वारंवार तिथं उड्डाण पुलाची लाईटी, हायमास्टची लाईटची मागणी करून सुद्धा आम्हाला कधी म्हणजे हे झालं नाही. आता तात्पुरत्या स्वरूपात इथं लाईट लावले, त्याच्यानंतर आठ दिवसात म्हणजे दर एक दर दुसऱ्या दिवसाला अपघात होतो, तरी शासन त्याच्यावर कुठलंही कुठलंही काही कुठलंच पाऊल ठोस पाऊल उचलताना आम्हाला दिसत नाही. याच्यासाठी जे प्रेस प्रेस क्लब उमराणे यांच्या वतीनं जे आज आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आमचं पूर्ण गाव, आमच्या गाव परिसर, इतर आमच्या आठ जवळपास आठ दहा खेड्यातील सर्व नागरिक यामध्ये आम्ही सहभागी आहोत. आमचा पूर्ण पाठिंबा त्याच्यासाठी आहे. आणि यासाठी इथून पुढे जे पण समजा वेळ अजूनही काही करायची वेळ आली तरी आमची आता तयारी, पण आता बस, आता आमचं असं ठरलं, आता खूप झालं, म्हणजे नाका तोंडाच्या वर पाणी गेलं असं म्हणायला काही अडचण नाही. आमची लहान लहान मुलं जी आहे ती रोज चांदवडला इथून जातात शाळेत, जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो प्रत्येकाला. एखाद्या वळून घाटातून मागे गाडी पुढे गाडी पाहताना त्याचा हे होऊन जातो, बॅलन्स जातो. मोटरसायकल वाला असला तर त्याला खूप कसं तरी होतं इथं घाटातून प्रवास करताना. वेळेत जर शासनाला जाग आली नाही या गोष्टीची, लवकरात लवकर त्याचं काम चालू केलं नाही तर आम्ही निश्चित कठोर ते कठोर, जे रस्ता बंद पडला तर बंद पडला. अण्णांनी सांगितलं मागे चार दिवस गॅस पलटी टँकर बंद झाल्यामुळे आठ दिवस रस्ता बंद होता. जर कायमचा बी रस्ता बंद झाला तर आमचं काही म्हणणं नाही, उलट चांगलं होऊन जाईल. जोपर्यंत रस्ता होत नाही ना तोपर्यंत इतर मार्गाने तुम्ही वाहतूक वळून द्या, आम या मार्गाने बंद ठेवा तोपर्यंत. कारण रोजच्या रोज सामान्य माणूस जातोय, इथं काय कोणी नेता मंत्री त्याचा अपघात होत नाही, त्याच्याकडे भारी भारी गाड्या राहतात, त्याच्याकडे फॉर्च्युनर राहते, काय इनोव्हा राहते, त्याची गाडी निघून जाते. पण सर्वसामान्य माणसाची गाडी इथं अटकून जाते, त्याचा ऍक्सिडेंट होतो. तर ही लवकरात लवकर आमची मागणी आहे की लवकरात लवकर काम प्रशासनाने केलं पाहिजे आणि योग्य झालं पाहिजे. आमच्या गावाजवळ उड्डाणपूल झाला पाहिजे, तिथं लाईटची व्यवस्था सुद्धा लगेच झाली पाहिजे. कारण तिथं सुद्धा दर तिसऱ्या दिवशी तिथं गाडी याच्या उतारावर जी आहे ती एक तर ब्रेक फेल होऊन जातं, एक तर गाडी या बाजूने त्या बाजूने डिवायडरच्या वरती आदळून जाते. याच्यावर लवकरात लवकर पावलं शासनाने उचलली पाहिजे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
चिंचवे येथील रहिवासी असून जवळजवळ हे घाटाचं काम जे चुकीच्या पद्धतीने झालं त्याचा उपद्रव आम्हाला गावाला इथल्या दोन चार खेड्यांना जवळजवळ दोन हजार सहा सात पासून आम्ही तो सहन करतोय. इथे वारंवार एक दिवस आड करून म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. असं इथं हा घाट म्हणजे हा राऊंड घाट नसून हा स्मशान घाटच झालेला आहे. इथं एवढं एक ऍक्सिडेंट होतो आणि ऍक्सिडेंट झाला की आम्ही इथे शेजार पाजार शिवारातून असल्यामुळे आम्हाला तिथे मदतीसाठी धावावं लागतं आणि इथं आल्यानंतर त्या लोकांची ऍक्सिडेंटमधली परिस्थिती जर पाहिली तर एक एक दोन दोन दिवस अक्षरशः घरी जाऊन आम्हाला जेवण जात नाही, अशी परिस्थिती इथं होते. समजा इथं ऍक्सिडेंट होणारे कोण असतं? सामान्य पब्लिक असते. इथं आमच्या गावाचे खेड खेड्यातले किंवा हायवेचे हे जे ट्रकचे ड्रायव्हर असतात, जे कुटुंब सोडून पोटा पाण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आणि रस्त्यावर असतात आणि ते लोक एक इथं एक जीव जाणं म्हणजे जवळजवळ त्याचं पूर्ण कुटुंबच मरणं. शाळेची मुलं असतात त्याच्या मागे, त्यांची फी भरणं, त्यांचं कुटुंब चालवणं, याच्यासाठी ते रस्त्यावर असतात आणि त्यांचा जर इथं अपघाती जीव गेला तर ह्या गोष्टीची दखल शासन कधी घेईल? आज दोन हजार सहा सात पासून विचार केला तर आज दहा बारा वर्षे झाले, कित्येक जीव गेले असतील. जेवढी तीव्रता इथं आहे अशीच तीव्रता आमच्या गावापाशी जिथं उड्डाण पूल पाहिजे होता तिथं शासनाने काय केले, कॉन्ट्रॅक्टरने शासनाने मिलीभगत करून कुठेतरी पैसे वाचवण्यासाठी तिथं उड्डाण पूल केला नाही आणि तिथं वरूनच डिवायडर तोडून पास करून दिला. तिथून शाळकरी मुलांचं आवागमन नेहमी होत असतं, लहान मुलं जाणं येणं, आणि तिथं पण एक दोन दिवस आड करून कुठेतरी एक मोटरसायकल ठोकली, हे तिथं पण कित्येक जीव गेले. हे हे जे चुकीच्या धोरणामुळे याला म्हणजे सर्वस्वी जबाबदार शासनच आहे. आता कॉन्ट्रॅक्टर असला कोण असला आपल्याला कोणाविषयी बोलण्यापेक्षा शासनाचं याच्यावर लक्ष ठेवून शासनाने या गोष्टी तेव्हा तांत्रिकदृष्ट्या पाहिलं पाहिजे होतं की इथे वेग किती असेल, वेगाची तीव्रता किती असेल आणि इथं काय केलं पाहिजे होतं, हे हा विषय शासनाचा होता. आणि इथून या गोष्टीला एवढ्या दिवसापासून आता जसं आता आमच्या रिंकू पवारने सांगितलं की नाकातोंडापर्यंत आला, आता शेवटचं बस झालं तुमचं की बुवा आता नाविलाज आहे, आता आम्हाला जेही करता येईल शेवटच्या टोकापर्यंत तो निर्णय आम्ही गावाच्या वतीने प्रेस क्लबच्या वतीने आज जे हे लाक्षणिक उपोषण इथं मांडव मांडलं गेलं ते आज गावाच्या वतीने मी त्यांचंही धन्यवाद. कुठेतरी या मार्गाला एक कुठेतरी पुढे नेण्यासाठी एक आज प्रयत्न केला गेला. इथून मागे नुसतं काय आलं, आमका आला त्याला निवेदन दिलं, तमका आला, आजपर्यंत कागदोपत्री किती प्रोसेस झाल्या असत्या, आमच्या गावच्या ग्रामपंचायतकडनं किती कागद फॉरवर्ड केले गेले असतील याला काही लिमिटच नाहीये. आणि आता शेवटचा टप्पा म्हणजे लाक्ष याच्यावर जर कुठे काही कोणी जर आम्हाला एक स्थिर शब्द दिला नाही तर वेळ प्रसंगी आता जसं इथं तुम्ही प्रवासाच्या बाबतीत जसं लक्ष देत नाही तसं टोल नाक्याकडे पण दुर्लक्ष केलं पाहिजे त्यांनी, तिकडे वसुली धपाधप करता, मग टोल नाकाही बंद करून द्यावा, जाऊ द्या जसं येईल तसं तर असेल लोकांना पब्लिकला हस्तांतर करून द्यावा रोड. टोल नाक्याला जर तिकडे वसुली करता आणि इथं जर तुम्ही जर रस्त्याची देखभाल ऍक्सिडेंट जर वारंवार होत असतील तर तुम्ही टोल घेता कसला मग? जर टोल घेतला जातो त्या रस्त्याचा आणि त्या रस्त्यावर जर वारंवार अपघात होऊन राहिले तर मग ही तुमची सर्वस्वी जबाबदारी आहे. तुम्ही जर ती गाडी जात आहे तिची संरक्षणाची जबाबदारी पण तुमची आहे ना, टोल घेता मग. या सगळ्या गोष्टी हे करून प्रेस क्लबने आज जो हा एक उपोषण मांडलं, आमच्या गावाच्या वतीने त्यांचा धन्यवाद देतो मी आणि बस एवढंच.
भय तेले संपत नाही. खरोखरच आता खरोखरच भीती वाटायला लागलेली आहे, कारण या घाटाबाबत जसं हा घाट बनला त्यानंतर शेकडो नव्हे हजारो अपघात झालेले आहेत. भरपूर कुटुंब अक्षरशः तुळशीपत्र देऊन लोक निघून गेलेले आहेत. आतापर्यंत माहिती असलेल्या ज्ञात अज्ञात अपघातांची संख्या हजारोवर गेली आहे. शेकडो आमचे बांधव बोलले असतील, मी शेकडो म्हणणारच नाही. एका एका दिवसाला जर पाच अपघात होत असतील तर ती संख्या कितीवर जाते आणि शासनाला अजून किती बळी हवे आहेत.
मला एक म्हणायचं आहे, जर प्रशासनाला मारा आवतीच पाहिजे आहे तर खुशाल इथे पाच पन्नास अजून किती लोक त्यांना बळी पाहिजे त्यांनी बळी द्यावे, परंतु ते काम पूर्ण करावं. कारण की जुन्या काळात आम्ही ऐकून होतो की धरण बांधलं तिथे एक नरबळी लागतो, याला ऐकून होतं, ती गोष्ट खरी नव्हती, परंतु शासन इथे खरोखरच बळी मागत आहे. जर शासनाला अजूनही जाग आली नाही तर आम्ही हे आंदोलन खूप तीव्र करणार आहोत. किंबहुना आम्हाला रस्ता बंद करण्याची वेळ आली, रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी आम्ही ते करणार आहोत. कारण आम्हाला हे आता बघवत नाही, कारण की माणूस म्हणून जगत असताना माणसाची अवहेलना आम्हाला सहन होणार नाही. आम्हाला या जागृत समाजात आम्ही जे जन्म घेतलेला आहे आम्हाला त्यासाठी हे काम करणं अनिवार्य आहे. कारण की आम्ही आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून सर्व पत्रकार बांधव हे काम आमच्या हाताशी घेतलेलं आहे. गरीब मायबाप जनतेला या गोष्टीबद्दल गांभीर्य नाही, कुठे जावं, कुठे कोणाशी बोलावं, काय करावं. कारण की आज जर म्हणतात ना की जर शासनाने दुर्लक्ष केलं तर आपल्याकडे बघणार कोण, म्हणूनच आम्ही ठरवले आज आम्हाला रस्ता प्राधिकरणाने स्वतः येऊन आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनही स्थगित करणार नाही आणि वेळ आली तर या आंदोलनाचा पुढचा टप्पाही लगेच घोषित करून आंदोलन तीव्र करणार आहोत. याची प्रशासनाने आणि शासनाने दखल घ्यावी. बस याच्यापुढे बोलणं मला उचित वाटत नाही. लवकरात लवकर या याच्याबाबत ठोस निर्णय घ्यावा आणि लोकप्रतिनिधी सुद्धा म्हणजे आपल्या जिल्ह्यातील तीन तिन्ही खासदार, उरलेले आमदार यांनी सुद्धा याबाबत ठोस आश्वासन, ठोस कार्यवाही करून याबाबत निर्णय घ्यावा असे भव्य आशीर्वाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.